कर्मभूमी जिथे ज्याच कामी पडो माझा देह नमामी नमामी. परमपवित्र माझ्या या मातृभूमीला माझा पहिला नमस्कार. ज्यांनी शिवरायांसारख्या पुत्राला जन्म दिला त्या राजमाता जिजाबाई, ज्यांनी अपार कष्टाने हिंदवी स्वराज्य स्थापन केले ते छत्रपती शिवाजी महाराज. आणि आज आपण केवळ हिंदू म्हणून जगत आहोत ते केवळ शंभूराजे. या तीनही मायबाप लेकांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा त्या चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. अवघ्या महाराष्ट्रात असा एकच राजा होऊन गेला. वंदन करते त्या शिवछत्रपतींना ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोविला, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोविला. शिवरायांचा जन्म झाला आणि कित्येक वर्षापासून अंधारात चाचपडणाऱ्या महाराष्ट्रावर जणू काही प्रकाशाची किरण आसमू लागले आहे. वयाच्या 16व्या वर्षी शिवाजी महाराजांनी स्वराज्याची सूत्रे हाती घेतली आणि स्वराज्याची घोडदौड सुरू झाली. शिवरायांपूर्वी अनेक राजे होऊन गेले, शिवरायानंतरही अनेक राजे उदयास आले, पण सर्वांना आदर्श राजा म्हणून आठवतात ते केवळ शिवरायच. याचे कारण आहे त्यांच्या प्रजेवरील प्रेम, स्वराज्य निष्ठा, पराक्रम आणि निष्कलंक चारित्र्य. आज 350 वर्ष होऊन गेले तरी शिवाजी ही तीन अक्षरे त्रैलोक्याला पुरून आहे. ही बाब साधी नाही मित्रांनो. आज हे शिवाजी महाराजांचे चारित्र्य हाती घेतले की आपल्या भोवती दिव्य प्रज्वलित झाल्यासारखे वाटते. इतका दिव्य व्यक्तिमत्वातही आहे. आज माझ्या मनामध्ये अंतःकरणात दाटताना की माझ्या शिवरायांच्या चारित्र्यात येऊन बघा बघा इतिहास कसा भविष्यात घडतो ते. ते म्हणून म्हणतात ना, आले किती गेले किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेला भरारा, संपणार नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवरायांचा दरारा, माझ्या शिवरायांचा दरारा. हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळी किती घाम फुटला. राजे तुम्ही अजून 10 वर्ष जरी जगला असतात ना, मुघलांनी देखील कपाळी भगवाच लावला असता. राज्याभिषेकाचा दिवस होता. शिवाजी महाराजांनी राजदरबारात प्रवेश केला. 32 मानाचं सिंहासन तेथे ठेवलं होतं. त्याला 3 पायऱ्या होत्या. पहिली पायरी चढता शिवरायांना आठवले, राजे लाखो मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगलाच पाहिजे. लाखो शिवानावे शिवाकाशी जन्माला येतील पण रयतेचा राजा जन्माला येणे शक्य नाही. दुसरी पायरी चढता शिवरायांना आठवले, मी बाजींना म्हणालो होतो विशाळगडावर पोहोचता सोफांचे आवाज करत. हे आठवताच त्यांचे हृदय हेलावले, त्यांच्या डाव्या डोळ्यातून पाणी येऊ लागले. तिसरी पायरी चढता शिवरायांना आठवले, आधी लगीन कोंढाण्याचं मगच माझ्या रायबाचं. विजयसारखी तलवार चालून गेली, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. वाघ नखाने अफजल खानाचा वदाड फाडून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन लाखो सैतानांशी लढून गेला. स्वर्गात गेलो देवानं त्याला झुकून मुजरा केला, असा एकच मर्द मराठा शिवबा होऊन गेला.
हवा वेगाने नव्हती, पण हवेपेक्षा त्यांचा वेग जास्त होता. हवा वेगाने नव्हती, पण हवेपेक्षा त्यांचा वेग जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा नेक होता. असा जिजाऊंचा लेक लाखात नाही तर जगात एक होता. अशा या महान पुरुषाचा जय जयकार तर झालाच पाहिजे. कलम नव्हता, कायदा नव्हता, तरी सुखी होती प्रजा. कलम नव्हता, कायदा नव्हता, तरी सुखी होती प्रजा. कारण सिंहासनावर बसला होता माझा छत्रपती राजा, माझा छत्रपती राजा. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार. थोर थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार. सूर्यचंद्र असेपर्यंत तुमचे नाव कधी न मिटणार, तुमचे नाव कधी न मिटणार. लखलख चमचम तळपत होती शिवबांची तलवार. लखलख चमचम तळपत होती शिवबांची तलवार. अवघ्या महाराष्ट्राला घडवणारे तेच खरे शिल्पकार, तेच खरे शिल्पकार. सागराचे पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. सागराचे पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. हा जन्म काय तर पुढचा हजार जन्म गेले तरी नाद शिवरायांचा कधी सुटणार नाही, नाद शिवरायांचा कधी सुटणार नाही. अशा या महान पुरुषाचा जय जयकार तर झालाच पाहिजे. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. धन्यवाद.